नमस्कार, मी ओवी अभिजित ठाकरे, के के वाघ इंग्लिश स्कूल येथील इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. सर, माझा प्रश्न असा आहे की पोस्ट ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणात पत्र किंवा पार्सल येत असतात, तर त्याची विभागणी करून तुम्ही दिलेल्या पत्त्यानुसार त्या पत्त्यावर कसे पोहोचवतात?
नमस्कार, मी राजेश रनाळकर, सिनियर पोस्टमास्टर, नाशिक जी पी ओ. माझ्याकडे अनेक अ, विद्यार्थ्यांचे प्रश्न आलेले आहेत आणि खरोखर ते चांगले आहेत. ओवी अ, हिचा प्रश्नही खूप छान आहे. अ, त- तसे अ, खूप लोकांना प्रश्न पडलेले असतील. तिचा प्रश्न डिलिव्हरी संदर्भात आहे. तर मी सांगू इच्छितो, या ठिकाणी आमच्याकडे एरिया वाईज बीट असतात आणि तेवढे पोस्टमन त्या ठिकाणी दिलेले असतात आणि हे सर्व मिळून जी आलेली टपाल आहे ते एरिया वाईज सुरुवातीला ते सॉर्ट करतात आणि त्यावर असणारा पिनकोड त्यावाईज ते सॉर्टिंग होते आणि अ, त्यानुसार ते प प्रत्येक पोस्टमनला ते पत्र त्यांच्या एरियातले वाटले जातात आणि ते त्यानंतर मग अ, आपल्या आपल्या एरियात जाऊन ते वाटप करत असतात. तर यामध्ये मला एक गोष्ट सूचित कर करायची आहे की जसं आता राखीचा सीझन आहे, आपली राखी आपल्या भावाला लवकर पोचावी असं जर वाटत असेल तर प्रत्येकाने करेक्ट पिनकोड हा त्या ठिकाणी टाकला पाहिजे आणि पिनकोड वाईज मग ते सॉर्टिंग होऊन तुमच्या डेस्टिनेशनला ते लवकरात लवकर पोचू शकतं.
नमस्कार, माझे नाव देवराजा मोलिंगळे. मी इयत्ता आठवीत के के इंग्लिश स्कूलचा विद्यार्थी. माझा प्रश्न आपणास हा आहे की आता ई ट्रान्झॅक्शन आले आहेत, गुगल पे, फोन पे इत्यादी, तर आपण मनी ऑर्डर का बरं करायची?
देवराज, तुझाही प्रश्न खूप छान आहे, पण अ, कदाचित तुला माहीत नसेल तर मनी ऑर्डर हे अ, बंद झालेलं आहे. आता जे सुरू आहे ते E M O. E M O हे मनी ऑर्डरचंच ॲडव्हान्स व्हर्जन आहे. आणि तुझा प्रश्न छान आहे की फोनपे, गुगल पे आल्यानंतरही मनी ऑर्डरचा तसा काय उपयोग? पण अ, प्रत्येकाकडे स्मार्टफोन असेल किंवा असला तरी आता विद्यार्थी आहे, दुर्गम भागात आहे आणि पोस्ट ऑफिस ज्या ठिकाणी बस नाही त्या ठिकाणी देखील पोस्ट ऑफिस आहे आणि ज्या बऱ्याच ठिकाणी नेटवर्क नसतं तिथेही पोस्ट ऑफिस आहे. आणि मनी ऑर्डरचा सगळ्यात महत्त्वाचा विद्यार्थ्यांना आणि वयोवृद्ध लोकांना जास्त फायदा होतो. त्यांना घरपोच ते पैसे आमचा पोस्टमन आणून देत असतो आणि ई एम ओ ही इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिट होत असल्यामुळे ही ताबडतोब अ, पैसे नेक्स्ट मिनिटाला त्या ठिकाणी त्यांना मिळत असतात आणि यामध्ये धोकाही कुठला नाही आहे. जसं ट्रान्झॅक्शन फेल होणं किंवा फेक ट्रान्झॅक्शनमुळे किंवा अकाउंट हॅक होणं, तर ज्यांना थोडंसं बँकिंगचं नॉलेज नाही आहे त्यांच्यासाठी आणि इतरांसाठी देखील फार फास्ट आणि चांगली सुविधा आहे आणि त्याचा उपयोग आजही लोक जास्तीत जास्त संख्येने घेत असतात.
नमस्कार, माझे नाव भाग्यश्री ललित पाचोरे आहे. मी नाशिक येथील के के वाघ इंग्लिश मीडियम स्कूल येथील आठवीची विद्यार्थिनी. सर, माझा प्रश्न हा आहे की आताच्या युगातील सोशल मीडियामुळे पोस्ट ऑफिसवरती काय परिणाम पडलेला आहे?
भाग्यश्री, तुझा प्रश्न खूप छान आहे आणि आवडला मला तुझा प्रश्न, कारण आजच्या युगामध्ये सोशल मीडिया शिवाय जिवंत राहणं कठीण आहे असं लोकांना वाटतं. एक दहा मिनटं जरी आपल्याकडे फोन नसला तर आपल्याला बेचैन व्हायला होतं आणि हे लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकाला एक प्रकारचं ते त्याचं व्यसन लागल्यासारखंच झालं आहे. पण एक मी सांगू इच्छितो की याचे ॲडव्हान्टेजही खूप आहेत आणि पोस्टाची पोस्टाच्या दृष्टीने विचारशील तर पोस्टाच्या विविध स्कीम्स आणि त्या त्याच्याविषयी जनतेला जी माहिती व्हायला पाहिजे, विद्यार्थ्यांना माहिती व्हायला पाहिजे की या मा इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर हे पोस्टाचं स्वतःचं एक हँडल आहे आणि त्याद्वारे विविध योजनांची माहिती त्या ठिकाणी दिली जाते आणि त्याचा उपयोग त्या ठिकाणी होतो. आणि राहिला विषय तो टपालाचा, जसं सोशल मीडिया आणि व्हॉट्सॲप आणि हे सगळं स्मार्टफोन असल्यानंतर तर त्याचा पत्रव्यवहाराचा उपयोग काय, तर पर्सनल पत्रव्यवहार जरी कमी झाला असला तरी देखील व्यावसायिक पत्रव्यवहार आणि पार्सल सेवा या पोस्टाद्वारे निश्चितच वाढलेल्या आहेत. लेटेस्ट उदाहरण द्यायचं तर मागच्या वर्षी दिवाळीमध्ये दिवाळी फराळ पाठवण्याचं व्रत या पोस्टाने घेतलं आणि लाखो पार्सल विविध कंट्रींना या ठिकाणी पाठवले गेले आणि लोकांनी खरोखर या सोशल मीडियाच्या युगात देखील पोस्टाला धन्यवाद केले. फार छान प्रश्न आलेत. मी आपणा सगळ्यांना या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की असेच जर आणखीन तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर मला निश्चितच ते त्याची माहिती द्यायला आणि आपल्या सगळ्यांपर्यंत पोचायला आवडेल. आणि असेच आपण पुढील भागामध्ये तुमच्या प्रश्नांचे छान छान उत्तरं देऊयात. नमस्कार.